सो परत एकदा गुड मॉर्निंग मंडळी. तो आता आपल्याला नाश्ता आपला न्याहारी.
एकदा
हे बा अभ्या, त्या पायऱ्या बघा कशा एकदम जुन्या टाईप आहेत, वरती चढायला बघितलं ना, जुने करूळकडनं आहे तो रस्ता आणि इथे गाडीवाडी जातो आणि पूर्ण चेंज झाला.
हा,
आता हायवेचा स्वरूप झाला इकडे आता. गुड मॉर्निंग मंडळी, सकाळ झाली, आता मुंबईला निघायचं मन नाही करत पण निघायला लागेल मुंबईला. काल तिकडे आम्ही गेलेले, चिकन ते फ्राय केलेले ते. सो परत एकदा गुड मॉर्निंग मंडळी. तो आता आपल्याला नाश्ता आपला न्याहारी
एकदा
Ghavane.
पप्पा या मम्मी केली आहे ये.
केळी पण गावठी आहेत ना,
केळी पण गावठी आहेत.
हो, केळी दिसतात मस्त ना.
काल घेतलेली. गोड आहे काय? चांगलं आहे, मस्त आहे ना? आहेत ना, गावची केळी आहे ती, आपण कलिंगड घेतलं तिकडनं ना
हम्म.
हो.
तिकडचे. आणि Ghavane तर भरभरून आहेत आपल्याकडे.
पप्पा या.
टेस्ट करून सांग घावणं चटणी. आरामात ना, काय काय नाही.
तिकडे बस.
काल केळी ही अशी दिसत होती ना, त्यामुळे अशी मोठी मोठी मस्त वाटत होती. मागच्या बाजूला पण होती त्याच्याकडे.
हो हो
पण माझ्या मनात होतं की मोठी दिली की बरं पडेल, नेमकी त्यांनी ते दिली मोठी.
हां,
ते मोठीच दिली. आई वाढलं.
लाईट गेली आता ना.
हम्म.
लाईट गेली.
चांगलं आहे.
सुंदर, एकदम
अद्भुत अद्भुत.
स्वर्ग एकदम.
स्वर्ग आहे, सौ सौंदर्य सुख आहे.
काय करते आई?
गावचं
<laughs>
आई काय करते?
आहे ती डायरेक्ट करते तुझी इथे.
हो.
उई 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 उई, सॉरी सॉरी.
ओय ओय ओय, मस्त सकाळ अशी इकडे. आणि हा पण शूट झाला.
हे पण शूट झालं.
आम्ही काय आम्ही एडिट करत नाही, आम्ही जे काय ते जेन्युअनली दाखवतो.
प्रॉपर ऑथेंटिक गावचं फील.
हां, गावचा नाहरी फील फील म्हणजे गावचाच ॲक्च्युली, म्हणजे हां गावच.
हा, पण त्यामुळे मुंबईला खायला मिळत नाही ना, असा प्रॉब्लेम
मम्मी
हो, आणि असं विहिरीवरचं पाणी मस्त की
आहे. आणि बिड्यावरती केलेले Ghavane आपल्या नॉनस्टिक पॅनपेक्षा हे मस्त, ऑलवेज.
Ghavane हे मस्त, ऑलवेज बेटर, ऑलवेज बेटर.
तिकडे अस.
कास्त नाही आमच्या Ghavane म्हणजे जीव की प्राण आहे.
यांना आवडत
आई पण करते.
मला पण आवडतं, आवडतं त्याला, पण तो
नाही ना, यांना आवडत नाही ना असं टेस्टी म्हणून हे नाही करायचं.
चहा बरोबर खा, चहा बरोबर पण मस्त लागतं.
नाही नाही.
हम्म. मी चहा नाही पित ना, मी नॉर्मल दुधावर. हा.
गॅरंटी नाही. गेले ते पण परत उभा नाही करणार त्याला इथे.
हम्म. इथे लोकांना की माहिती आहे का, तुम्ही- तुम्ही घरात नाश्ता बनवा, आम्ही येतो. लोक भाकऱ्याकडे बाजूला लोक येतच नाहीत अशी.
कोण? हा नक्की नक्की, कधी पण या.
सांगते.
तो मस्त झालं झालं ओके. कसं वाटलं?
हो, मस्त वाटलं.
मस्त ना?
आता पाय निघत नाही, विचारू नका आता सारखं सारखं कसं वाटलं.
पाय निघत नाही, पाय निघत नाही, हो पाय निघत नाही आपले.
आता परत रडायला येईल मग जाईपर्यंत.
हो हो निघेपर्यंत ना.
हा, बोल.
मी ते वरून घेणार आहे, वरच्या ह्याच्यावरून वरून स्लोप घ्यायचं आहे.
हा, मग तेच मी सांगितलं, स्लोप
पाय बाहेर पडत नाही आमच्या इकडनं निघताना.
मी काय मी काय म्हणायचं का,
मेंटेन करणार.
आम्हाला काकांचं घर पण बघायचं,
ही हाईट आहे ना, ही हाईट, हा ती तिथे आली पाहिजे त्या.
काळोख झाला नाही पाहिजे.
पण आता काय
आता तुझ्याकडे इथे काळोख येणार हं इथे, म्हणून ना
हा
होमलोन आहे ना, होमलोन आहे म्हणून जावं लागतं मुंबईला.
त्याच्यासाठी ते पत्र्याला लाईट टाकायला पाहिजे.
नाही नाही, तू एवढा स्लोप एवढा घेणार होता.
चला बघूया,
हा
तू त्या कौलं टाकलीस ना, आता ते भावाने केलंय.
आपला व्हिडिओ एंडपर्यंत बघा. गुड मॉर्निंग मंडळी, कसं काय निघायचं?
मस्त.
नाही निघायचं, नाही
नाही निघायचं.
नाही निघायचं बोलला का वर?
निघायचं, निघायला होत नाही, पाय पाय निघत नाही का ना बाहेर आता. पण नेक्स्ट टाइम कधी यांच्या फोनला नेटवर्क भारी आहे दोघांच्या, आमचे नेटवर्कच नाही.
हा दाभोळकर साहेब, हा बोला, काय झालं? बायकांना करून केलं प्रोग्राम.
तर काल आता आता निघायचा विषय चालला आहे.
हा, माहित आहे, कोण नाही आला? राजेश चव्हाण आला.
मी तेच म्हटलं ना, होमलोन आहे म्हणून जावं लागतं.
राजेश चव्हाण.
होमलोन नसतं तर आम्ही पण राहिलो असतो इथे
आमचं आमचं भेटलं,
म्हणून मी एकदम रिलॅक्स आता चांगलं आहे.
आमचं भेटलं, आमचं आपलं.
आम्ही पण लवकर लवकर फिटो होम लोन, म्हणजे जेणेकरून आपण ॲटलिस्ट कंटिन्यू राहणार तर सध्या लगेच पॉसिबल होणार नाही, कारण आपले काही आजार पण असतात, मग ती सोय आहे की नाही गावात तेवढं.
हा
पण एक तीन तीन महिन्याची सवय लागली ना यायची हळूहळू गावाची, मग राहायला काय हरकत नाही.
हा
हो गया. आणि तुम्ही असे ब्लॉग एंडपर्यंत बघितले तर मला आम्हाला यूट्यूब आमच्या आधी काहीतरी मेहरबानी होऊन आमचं काहीतरी होईल तिकडे चांगला.
बरोबर.
सो आता आता आपण बिरोण्यातून निघतोय. बिरोण्याचं रामेश्वर मंदिर बघणार, पाया पडणार म्हणजे तिथे, तिथून मग म्हणजे यांना दाखवायचं आहे.
Vaibhavwadi Vaibhavwadi जाणार, वैभववाडीला.
इथून Vaibhavwadi जायचं आहे, तर Kankavli मार्गे जायचं झालं आपल्याला. मला आता बघीन मी आता Vaibhavwadi तच घेईन, Vaibhavwadi त आपल्याकडे मिळतील सगळ्या गोष्टी.
हा हा
तर Vaibhavwadi त आमचं घर आहे, तिकडनं बघून मग तिथून मग नंतर मग रामेश्वर मंदिर आमच्याकडे पण आहे, तर तिकडनं मग डायरेक्ट मग आम्ही मुंबईला बघू.
हा रामोला बरोबर भेटू.
मस्त वाटलं तुम्ही आम्हाला पण एकदम पाहुणचार
मस्त
मस्त चांगली पाहुणचार चांगला
तुमचा हे
काय
झाला.
पाहुणचार चांगला झाला, मजा आली, मजा आली.
हा ना, कोण कोण चालेल ना बस.
सगळी सोय व्यवस्थित झाली एकदम.
मेन म्हणजे आपला कालचा तो चिकनचा बेत मस्त आला, दोन्ही पण दोन्ही पण चिकन चुलीवरचं चुलीवरचं, इंडोर
हा,
हा
चूल आउटडोर चूल, <laughs> मस्त झालं ते, मला आवडलं का, मजा आली.
हा चांगलं. पनीर पण चांगलं होतं.
पनीर पण चांगलं होतं, पण सर्वात जास्त आवडलं तर नॉनव्हेज.
अभि अभिजीत काय खूप आहे.
अभिजितने मेहनत खूप घेतली त्यामध्ये, अभिजितने मेहनत घेतली.
अरे यार यार, अरे कशाला, अरे कशाला.
अरे कशाला, मजा आली, मजा आली. आता बघूया. अरे काढायचं ते
द्या ना, राहू दे ते.
कारण का काढलं तर काढूया, असं काय नाही.
काढ काढ, दगड दगड लावू तिकडे म्हणतो तो बाकी काय.
दगड तर ॲटलीस्ट करतो ना, दगड तर करतो. ही अशी सकाळ मस्तपैकी. आणि काल आमचा इथे कोण इला, आमचा काल इथे प्रोग्राम झालेला, चुलीवरती पनीर आणि चिकन भाजलेलं आणि त्यामध्ये चिकन बनवलेलं काल.
डोंगराच आहे.
आता आता एक कलम लावले, हे एक स्पेशल आहे हा.
आणि बाबा आभ्याला आणि सुषमाला सगळं नॉलेज देतात माझ्या झाडांचं.
काय म्हणजे आम्ही दोन हजार बावीस तारखेला आलो ना, मे मध्ये आलो, जानेवारीमध्ये आलो, एक आम्हाला एक असं ना
नाही, बरोबर आहे.
हा बरोबर.
हे आंब्याचं ना, हे आंब्याचं, हे हे तेजपत्ता आहे.
तेजपत्ता आहे ना तो?
ऑल स्पायसेस, ऑल स्पाइस म्हणजे तेच ते काल तुला बोललो ना
आहे लवंग मिरी सगळं.
हा हा, तू आता बोलला ते, हा व्हेज पण टाक, नॉनव्हेज पण टाक.
व्हेजमध्ये टाका ते झाड, कुडाळवाना नर्सरी बोललो बघ ती, त्याच्याकडनं घेतलं मी ते, ते याच्याकडनं घेतलं ते, ते ऑल स्पाइस आहे.
हा हा हा.
कुठलं व्हेजमध्ये टाक ते व्हेजमध्ये, नॉन व्हेज तर नॉन व्हेज. आणि ते विहीर आहे.
हा, ते पिवळा
खायचं पण आहे हे?
हां
वाटला.
तो ते
हे मगाई वाटतं ना? ओ बाबा, हे मगाई आहे काय?
लावला
हे खायचं पण आहे.
मगाई
नाही, मिरीचा वेल आहे तो,
मिरची वेल आहे.
मिरीचं
मिरी वेल आहे ती.
पान असं वाटतं की खायचं आहे.
हा हे बघ, हे बघ, ते बघ, ते हे मिरी वेल आहे ती बघ.
हा, ती काळी मिरी.
हा.
हा हा
केळी बी बाग,
हे चाक.
मेरे को पता ही नहीं था.
केळीची बाग, केळीची बाग.
हा, केळीची बाग.
त्यानंतर खाली काजू लावलाय, इथे फणस लावलाय.
कमलेश.
कमलेश मेला.
कमलेश कुठे आहे?
हा हा मेला तो कमलेश ना.
कमलेश नाही घेतला? मेला घेतलेला.
हा इथे फणस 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 होता, फणस होता.
कमलेश म्हणजे झाडाचा प्रकार आहे, फणसाचा झाडाचा प्रकार आहे.
मी होतो कमलेश म्हणजे काय बोलतो?
मग इथे आंबा लावला इथे काल, म्हणजे हा
हा का?
हो,
कसला आहे पण तो कमलेश म्हणजे काय असतं?
मानकुलचा आंबा लावला.
झाडाचं
फळ फळाचं नाव आहे.
अच्छा असं.
नाव आहे, फळ, फणसाचा प्रकार. आंब्यामध्ये कसं हापूस, केसर, हा हापूस, केसर, कुठला तो अजून
हा फणसाचा प्रकार, हा तेच. हम्म.
तोतापुरी.
तोतापुरी, तसं हे कमलेश. आणि आपल्याकडे वेगळं येते.
ते हे आहे ते मला ते काय म्हणतात ते ते लावतो ना, ते- ते-
तू काय पुष्पा कहाँ जा रही हो?
अरे पुष्पा कहा जा रही हो?
अरे
अपने गधे को लेके.
एडिट करू का नको करू?
अरे कट कर कट कर,
चाला.
नाही, असू दे असू दे असू दे असू दे.
रेकॉर्डिंग करतोय काय?
ती पण एक मज्जा आहे ना.
काय
काय काय मज्जा आहे.
नाही कसं वाटतं आता?
मजा ना, आईने बघितलं तर होईल बघेल.
आई आहे ना बोलणार.
अरे पुष्पा जरा इधर तो आओ.
ये देते हो पुष्पा, मेरे ब- बेटे को गधे कहते हो.
आणि मग हे झाड इथे ते- ते दोन तीन झाड लावले ते हे हे झाड एवढंच केलं तर अर्ध्या मध्ये हा ते पाण्याचं इथे ना पाण्याची पाईप टाकायची आहे, कारण टाकल्या मग जमत नाही.
हे रतांब्याचं आहे वाटतं, हे रतांब्याचं आहे. हम्म,
आम्ही सध्या ह्याने
हा
नाही बरोबर.
पाणी घालतो ना आता, ते मला जमत नाही, म्हणजे ते पाण्याचा खर्च म्हणजे लाईन करून घ्यायचा
हो, हे असं घेतलं ना फिश टँक मध्ये भारी वाटेल झाड. फिश टँक मध्ये लावायला.
फिश टँक पण पाहिजे यासाठी.
हो, मोठं लागलं तर हे कट करा एका साईडने.
घेऊन तो.
स्विमिंग टँक करा.
विहीर बघितली?
हो हो काही नाही मागितले
मी नाही बघितली.
अंधारात बघितली का ना?
त्याला अंधारात बघा.
आता उजेडात बघ.
हा
जास्वंद फुल कोणाचं ते?
इकडे यायला पाहिजे अंगावर करायला.
कुठलं?
जास्वंदाचं फुल ना या गाडीत जरा बोललो फुल एक मिळालं तर बरं होईल.
हा या जाऊन या.
ही साधा फुल आहे ना?
हा सदा सदा पोलीस आहे हो.
नाही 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 वेगळं आहे,
सदाफुली नाही आहेत.
तेरडा तेरडा आहे तो.
तेरडा आहे वाटतं.
तो जांभळा आणि एक लाल पण असतो ना, गणपतीला वाहतात ती.
हा, लाल मुंगे बघ, लाल डोंगळे बघ.
ठीक आहे, वारू आहे तिकडे वरती
हो हो.
कुठे होय काय?
घराबाहेर. हो
आत आतमध्ये पण आहे. पाठी पण आहे इकडे, पाठी आहे दाखवतो तिकडे.
पाटल्या बाजूला. हा वारुळ आहे.
ते वारून मुंग्यांचं आहे.
हे बा अभ्या, त्या पायऱ्या बघ कशा एकदम जुन्या टाईप आहेत वरती चढायला.
हा
बघितलं ना, जुन्या टाईप आहेत.
माझ्यासारखं दिसत नाही.
कासवच आहे तो.
काय दा काय हा
हे बघ ना, हे दोन इकडे इकडून ये, इकडून बघ.
फ्रॉग वाटतायत फ्रॉग.
तिथून नको, ऊन ऊन पडतं.
हा ना बे, एवढी मोठी बेडक.
बेडकं
बेडक
किती आहेत? दोन चार आहेत.
बेडक्या
हे बघ ना इथे.
तुझे चिपकले बेडका आहेत ती.
बेडकं आहेत, बेडकं आहेत.
काय आहे ती?
हे बघ ना,
तेवढी मोठी आहेत बघ.
हा, ती बेडकं आहेत, बेडकं आहेत, दोन बेडकं आहेत ती.
एवढी मोठी, एवढी मोठी असतात बेडकं.
असतात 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 ती दोन बेडकं आहेत ती असतात ना.
पाण्यात बघतोय एवढी.
पप्पा.
हे पण असंच आहे वाटतंय ओढायचं पहिला होतं.
हा, मी हेच करायचो इकडूनच.
मस्त ना असं असं.
मला खूप आवडायचं हे करायला.
ते काल तसंच तसंच काढलं काल पाणी कशी रशी बांधून.
हा.
हा
ए जम्प जम्प.
सो हा असा परिसर
दगड मारला असता
दगडा इकडे पडत नाही वाटतं.
आहे. इथे फुल मागे सह्याद्री रांग आहे.
एका वेगळा टाकला मी.
आणि गावात बघा ना आता, आता गावात बघ ना, आता हा जर व्ह्यू बघितला ना शांतपणे तो व्ह्यूचा तू आता आवाज बघा, शांतपणे आहे नेचरचा आवाज.
साठी बांधली असते. ठीक आहे.
तू पत्रा कसला बांधायला?
गावातली ही पायवाट
शेती असते ना, मग ढोरं घुसतात, ढोरं घुसतात ना मध्ये, मधला बघा देव हा हा
अजून
आपल्याकडे सगळं बोलायला सोपं असतं.
हे पायऱ्या पण होत्या, आता पण पायऱ्या पण होत्या. एक दोन पाच वर्ष आले हे पायऱ्या पण होत्या. दमक्या पण पाणी भरायचं.
काय नव्हतं, असं असंच होतं, पायऱ्या नव्हत्या फक्त.
हा हा
आणि मग इथनंच आम्ही असं पाणी बिणी भरायचो.
ते फुल बघ आपल्याकडे मग कसलं
हा जास्वंद बोलायचे, जास्वंदच आहे.
नाही नाही,
नाही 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 जास्वंद तिकडे हा तिकडे ते समई समई फुल आहे, समई.
तिकडे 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 जास्वंद छोटंसं आहे. हा काढून घे तुम्हाला आवडतो.
आम्ही म्हणजे आमच्याकडे ते समईसारखं येतं मोठं असं.
म्हणे
हे बाई हे आहे ना, हे
हे बाई हे ते हां
कनेडीवरून दिसत.
हे जे जांभूळ आहे तो
कॉमेडीवरून दिसायचं,
हा,
जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी, चाळीस नाही सत्तर सत्तर वर्ष झाले तोडून तो. म्हणजे आमच्या आमच्या माड माड
मला नारळाचं एक आहे, नारळाचं ताट.
मारतेच तेच तेच
हा, आज ताड.
टाळा मारा झाड मारा झाड तरणे होऊन दिसायचा.
हा, एवढा मोठा, बापरे.
हा एवढा मोठा होता टाळा
म्हणून त्यांना काय म्हणायचं माहिती आहे? ताडा बोडले.
त्याच्यामुळे आम्हाला नाव पडलं झाडाबोर्ड.
ताडाच्या खालचे म्हणजे ताडा बोडली.
टाळा पडले होता.
हे नाव होतं की ताडा बोडले, असं ओळख झाली ना.
ती लोक ओळखत नाही.
हा हे बघा हळू नाही रे, हे दगड बघ
अळू येतो.
ते हे होत वाईन
अच्छा, आतमध्ये.
वाय वाय वाय
सारखं.
पाहिलं ना. हा ते म्हटलं खजानो हा.
हा,
काय
तो आंबा आहे
आणि तुम्हाला लावतो धंद्याला. हा मला सांगतो चेपून दे म्हणून पाय.
कसं वाटलं भाई?
छान छान, मस्त एकदम.
मस्त ना? हा तुम्ही मॅचिंग मॅचिंग दिसतंय मला सर, एकच Family कलर. आणि आम्ही इकडे हाफ पॅन्ट होती ग्रीन आणि हे.
हा,
मस्त वाटलं ना बरं एकदम भारी.
हो मस्त. तीन दिवस कसे गेले काहीच कळलं नाहीये.
एकदम.
हो सावंत सफारी
सावंतांची सफारी चांगली वाटली.
ये सावंत सफारी.
सावंत सफारी. <laughs>
आपण आता करायला लागेल. काय म्हणताय?
रामाने करून आणले, राव राणाने करून आणले.
हा, सावंत सफारी रावराण्यांनी करून आणली.
<laughs> सावता सावतांची सफारी रावणांची जुबानी <laughs> असं आहे ते.
हा हे पण भारी आहे कॅप्शन.
ए, ह्याचे ना ह्याचे ब- अं, बैल बैल असे दोन छोटे छोटे बैल बनवायचे.
पिपाड्या करायच्या. अच्छा ते पिपाडी आपण रतांबाच्या आई नाही येत, आई नाही येत हो ना हो.
नाही येत.
रतांबाची पिपारी करून वाजवायची ते पानाची, करवंदाची करवंदाची हा करवंदाची.
हा, ते मम्मीला करवंदाची ती. तू कसं
हे बघ समोर ते समोर. चला
हो बरं.
मागे डोंगराचा टोक दिसतो बघ तिकडे मागे घराच्या मागे.
अरे हो रे,
भारी वाटतं ना?
हो रे. हम्म. झाडामुळे फक्त हे कमी
हो टकमक टोक.
टकमक टोक आहे काय ते?
हे इथून कुठून गेला ना इथून?
हा बा पाटावर वंटा आणि जात आहे इकडे.
हा, ते सगळं ठेवायचं. आता इथे हे लावणार आहे ते नांगर आणि गेले ते माझं सगळं वडिलांचं होतं ते, ते इथे कलर मारून नांगर आणि असं शोला ठेवणार नांगर.
हा अच्छा
हा
नंतर आपलं हे असं जुने असे कंदील तिथे ठेवलं आहे.
मग जुन्या वस्तू सगळं.
एक पण गोष्टी फेकत नाही मी.
हा तो लालटेन लालटेन ठेवलाय. हा
हा,
कधी फेकायचं नाही. त्या जुन्या आहेत ना ते त्या हे
हा, हे आता जुन्या आहेत, जपून
तेच बघायला आजकाल लोक पैसे देतात.
बघ, त्या मी माझ्या मामाला आहे ना यायला ते चांगलं ते ह्याचा तो गॅस आहे दिला मामाला काय नाही.
हो, तेच ना.
हां नाही, मी ब्लॉग करतो पहिला.
अच्छा,
सेल्फी काढ ना.
कसं मस्त ऑल सेट, मजा आली, धमाल,
मस्त, एक नंबर, ऑल सेट. जय कोकणी.
खूप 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 मजा आली.
खूप मजा आली.
थांबूया ना,
जय
हां थांबूया.
उद्या जाऊया.
हां जय भिरवंडे.
जय भिरवंडी.
भिरवंडी भिरवंडी.
चला चला, मस्त वाटलं, खूप
उद्या उद्या जाऊया.
चला या, या, हा बरोबर बरोबर.
मस्त वाटलं. चला चला या सगळ्यांनी या, फोटो काढूया पहिला.
हां,
मस्त वाटलं,
मस्त
मस्त वाटलं.
मजा आली.
वाटलं हो.
तुम्ही पण सगळे आले सगळे.
छान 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 छान. हो.
नंबर.
हो, तर ह्या दोघांनी पण एन्जॉय केला. मेन आम्हाला ते होतं की दोघं एन्जॉय करणार कसं करणार,
हां
हो.
पण लोकांनी मस्त एन्जॉय केला. आणि specially thanks against to him,
हां.
नाही नाही, असं नसतं.
कारण त्यांनी आपल्याला ते हे करून दिला.
नाही नाही, आता बस बस बस, आता नको, आता
काय बोलतात, अजून सारखं
बार्बेक्यू.
हां हां हां.
सारखं नको.
लोक कंटाळा लोक.
नाही पण मजा आली, मजा आली.
आम्हाला पण बरं
हो, कंटाळा येतो. काय काय.
हां
वाटलं, आमच्या घराला जाग होती जरा दोन दिवस.
हां, दोन दिवस.
हो, आता सप्त्याला भेटू डायरेक्ट आपण सप्त्याला.
हं.
ओके, चालेल चालेल चालेल.
हो.
चल चलो, bye bye.
Bye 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 bye.
Bye.
स्वतः आपण रामेश्वर मंदिरात आलो भिरवंड्यात. सप्त्याची तयारी चालू आहे जोरात. चार का पाच फेब्रुवारी सप्ताह आहे. रथसप्तमी दिवशी चालू होतो, सात दिवस. आपण यायचा प्रयास करायचाच आहे दरवर्षीप्रमाणे. आणि बघ अभ्या, जुने पिलर बघ, हे जुने पिलर बघ, ते बाजूला पण ठेवलेत मंदिराचे.
हां. हम्म.
जुने पिलर आहेत ते,
अच्छा.
ते ते खांब त्यांनी ठेवलेत. आता पण भेटू जीर्णोद्धार झाला की पण ठेवतील मला वाटतं ते, नवीन करणार होतं ते.
नवीन करायचं आहे तुझं.
ते लिहिलं पण आहे, जुन्या मंदिराचे.
हो खांब तिथे पण आहे, हे पण दीपस्तंभ पण जुना वॉटरफॉल असतो इथे.
हां हा आहे ना, हा तिथे हे असतो, वॉटरफॉल असतो ते.
हे फाउंटन आहे.
हां,
मस्त वाटतंय पण.
हां, सप्ताहाला ये ना तर व्हिडिओ तरी बघ ॲटलिस्ट, मस्तच आहे.
फाउंटेन आहे ते. हां हां, म्हणजे असं फाउंटन असं पाणी चालू असतं ना, मस्त वाटतं ते.
इथे पूजा असते इथे सप्त्याला.
असं
इथे असं
असं तुमचं
काही नाही, इथे असं हे काय इथे घट बसतात.
इथे घड बसतो.
आणि इथून मग
तसं बनवणार, फक्त इथून नको.
चालतं चालतं, आम्ही बोला साईड नाही बोलत. हा हा
पाहिलं
असं काय नाही, चालतं ते.
असं बनवणार आहे.
हा, असं बनवणार आहे ते.
अरे वा, स्ट्रक्चर.
हां असं करणार आहे.
नकाशा आहे.
हां,
सात करोडचा बजेट आहे,
सात करोडचं.
सुंदर आहे पण सुंदर एकदम.
म्हणजे पाच कोटी लागतील.
असं बनवणार.
नियोजित श्री देव रामेश्वर मंदिर भिरवंडे तालुका.
हम्म.
मस्त वाटतं एकदम.
हे तुम्हाला माहिती आहे एंट्री अशी ला साईडला का असते?
नाही, काहीच नाही माहिती मला.
मला आता हल्ली कळलं. संदीप काका बोला ना काय, घराची एंट्री तुमच्या वास्तूच्या शास्त्राप्रमाणे, वास्तूच्या राशीप्रमाणे करायला लागते.
हम्म. हां. हम्म.
कळलं? मला पण बोलला तुमचं घर असेल ना तर आमचा
हम्म.
प्रोजेक्ट हे केले.
पूर्वेला ना आमचं घर, तर पूर्वेलाच असं डोर इकडे सेंटरला असं असेल नाही, ईशान्य असं बाजूला असं ते असं लावावं लागतं.
हम्म. हम्म. हां हां.
मेन काय माहिती आहे, वेस्ट बाजू जी असते ना, ती वेस्ट बाजू असं ओपन नाही ठेवायची.
हां, ओपन नाही ठेवायची.
नॉर्थ आणि नॉर्थला तुम्ही ओपन ठेवू शकता, पण वेस्टला कधी असं ओपन नाही ठेवायचं.
हां, ओपन नाही ठेवत ते. आणि पण त्याला मग काकांनी सांगितलं की तुमच्या वा- वास्तूच्या पण राशीप्रमाणे तुम्हाला करावं लागतं सगळं ते बघून, ए टू झेड.
पण मुंबईला जर मुंबईला कोणाला बघत नाही ना.
असं वाजून त्याच्या खालीच उभं राहायचं असतं ना.
हां, उभं राहायचं, खाली उभं राहायचं. हां,
सुंदर आहे. शांत आहे ना एकदम.
मला माहिती नाही कारण असं
ते बोलले ना पाण्याचा संबंध पूर्ण करत असतं.
ते रोज दुपारी महाप्रसाद असतो.
आपण हे करतो ना, पाणी करतो ना ते- ते
हा शिवलिंगावरती ते
जेवण बनवतात आणि या साईडला सगळं बसतात.
ते शिवलिंगावरती पाणी सोडतो ना ते तसं मागे जातं. तर ते
तुम्ही लोक
अच्छा,
असं म्हण
खरंच या सप्त्याला,
म्हणून तसं
म्हणून करायचं नाही.
मजा येईल.
तर मग जुना पिलर वाटतं तुझं नाही.
म्हणून म्हटलं का बाहेर राहतो आम्ही दोघं मग.
हा
नाही काहीतरी आता माहिती पडेल ना.
खरं तर नाही म्हणजे पण नेक्स्ट टाइम कधी येऊ ना.
तर पालखी तिकडनं पहिले बाहेर पडते त्या गेटने, त्याची
सप्त्याला या स्पेसिफिकली.
सप्ताह स्पेसिफिक
हा,
बाहेर पडते, अशी येते, मागे नेतात, मागणं परत रिटर्न येऊन परत मग तशी तिकडे जाते परत.
येऊ.
असे तीन राऊंड का पाच राऊंड होतात आणि मग ते आत जातात घेऊन. पण जे भाई जी धमाल जी धमाल, अरे यार फर्स्ट टाइम मी तर एकदम ब्लॉग राहायला बाजूला पहिला बघत होतो, बोलो भारीच आहे भारीच आहे म्हणजे.
आपण कधी गाव तसं बघत नाही ना.
हो सप्त सतीश सावंत बंगला.
आपल्याला काय वाटतं की मुंबईला सगळं असतं असं.
हो ना गावाला इकडे ना जगात माणूस कुठे बसेल ना भिरवण्यातला तो येतो इकडे.
मला वाटतं काहीतरी ना कोणतरी रिलेटिव्ह असणार, ती ती बोलली आता नवीन घर बांधलंय, ते ते घर आहे ते.
केअरटेकर आहे ते ना.
हे नवीन नाही पण हे जुनं घर आहे खूप.
हे नवीन नाही आहे, हे जुनं आहे.
नाही ना, ती बोलली डोंगराच्या समोर असं घर आहे, मग हे एकच घर दिसतंय
नाही इकडे पण असेल का समोर, तिकडे पण आहेत मागे, तिथे पण आहेत तसे घर.
असं ती बोलली, नवीनच घर आहे म्हणून.
इकडे सगळं जेवण बनवतात असं आतमध्ये,
तिथे जेवण असतं,
ती सासू भेटली की तेव्हा बोलली.
इकडे असं बसायला असतं.
तिथे व्ही I P room होती बोले ना, जावयांना व्ही I P रूममध्ये
हम्म.
हो, आम्ही बाहेर बसले, जावई व्ही I P room मध्ये बसले,
बसवा. हे का बाहेर जावई आणि सासरे व्ही I P रूममध्ये आतमध्ये आम्ही दोघं जण. हां हे इथे इथे आतमध्ये. आणि इथे मग हातपाय धुवायला वगैरे सगळं असं आहे. हा आपला गेट इकडनं आपण मेन आता आहे.
हे चप्पल ठेवायला वाटतं स्टँड.
हा पण इथे नाही, बाहेरच तिथे सगळं तिथे बाहेरच
सगळं तिकडे बाहेर असतं.
हम्म.
जत्रा असते, फुल मोठं असतं, भारी असतं आणि सगळे काउंटर भरलेले. आता आपण Vaibhavwadi दिला. हे बघ मंगळवाडी. हा इथे आपला Vaibhavwadi बाजार असतो, बुधवार नाही वाटतं, रविवार आहे ना, आमचा
हो हो
Vada पावचा वास येतो ना, खावासा वाटतो.
बुधवारचा बाजार आहे. कटवडा खावा ना आपल्या योगेशकडे येताना, येताना खावा पहिलं बाजार.
येताना की आता?
आता काय विचार लागला त्याला,
नाही तर आता खा, मग गेलो की मग निघालो ना असं.
ते पण करू का. आपलं योगेश दुकान आहे इकडे. आता आपलं कटवडी लो हा
हो माय सी the Vada
कटवडो घ्या. त्यामध्ये काय असतं माहिती ना, Vada उसळ कट म्हणजे कट
कट.
कट.
आणि Vada म्हणजे सिंगल Vada. ते आहे
Thank you.
जसा आपला ह्याचा पुरणपोळीचा कट असतो
ठीक आहे.
पुरणपोळीचा कट असा
तसा कट आहे.
तो खाणार ना दोन प्लेट.
तसा कट.
तो दोन प्लेट नाही खाणार.
हां हां तुम्ही पायावर खा, नंतर आपण मग खाऊ.
आम्ही आधी एकत्र खातो, मग आता घेतो याच्यात म्हणजे उचल नको मिक्स आहे सगळं.
हां आणि हे त्यामध्ये काय आहे कटवड्यामध्ये Vada कट शेव कोथिंबीर भाजी बघ कसली चण्याची असणार भाजी बघ, चणा असणार भाजी,
Vada कट.
जेवायची गरज नाही आता.
चण्याची उसळ
चण्याची भाजी उसळ असते बोललो ना
हा
बेस्ट.
कटवडा.
काय वाटलं काय चण्याची चण्याची
हां काळा चणा काळा चणा पाव कांदा लिंबू.
चण्याची आहे.
लिंबू.
कसं वाटतं सांगा बॅ?
हो खाऊ द्या ती.
चालू कर. घे.
तिखट आहे, चांगलं आहे,
नाही स्पायसी अजिबात नाही, छान आहे.
छान आहे.
स्कूल.
कसं आहे, चांगलं आहे.
चला.
गावाला कटवडा फेमस आहे कोकणात.
हो, कोकणाला कटवाडा विषय काढला तर कटवाडाचा मग काय खालाच आहे ना.
कोकणात आलं की कटवडा पाहिजेच पाहिजे, कटवडा पाहिजेच पाहिजे. हा खायलाच पाहिजे, होय विषयच नाही. चला खाऊ घेऊ सगळ्यांनी.
आपण एका हाताच्या घरी करत नाही ना एवढं सगळं.
होय आमचं हे Vaibhavwadi मार्केट आणि हा बघा आमचा हा डेपो, Vaibhavwadi डेपो.
येस.
हा डे हा डेपो आहे का?
हा डेपो Vaibhavwadi डेपो पहिला बाहेर होता, इथे छोटा पहिला बाहेर होता, आता मोठा केला नवीन मोठा आतमध्ये.
हा डेपो नवीन आता हे झालंय.
आणि आता आमच्याकडे पुढे आयला Vaibhavwadi येतात बघा.
आपली गाडी तर इथून येत नाही ना. आपण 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 नांदगाव राहून जाते ना.
नाही नाही तर तुम्ही इकडे आले तर हे बघ
हे चांगले का ग?
हो.
आयला Vaibhavwadi,
वास येतोय बघा मस्त सुगंध.
येतोय.
हे बघ.
आणि त्याला मस्त वास येतो ना.